तर गाईस, मी घरी काम करत होतो आणि अचानक मला कॉल आला की ट्रॅक्टर घेऊन लवकर ये शेतात, आपलं ट्रॅक्टर आहे तो अडकलेला आहे. मी आता आलेलो आहे ट्रॅक्टर घेऊन आणि आपला ट्रॅक्टर बघू शकता अडकून गेलं इथं. हे बघा, कांदे भरले होते आपण आज आणि तेवढ्यात ते या चिखलामध्ये एवढ्या एवढ्या खाली ट्रॅक्टर निघून गेलं.
लवकर पळू माणूस
बघू शकता, बघू शकता गाईस, पूर्ण गचलेलं आहे ट्रॅक्टर.
तेवढा माणूस एवढा
हे बघा, मशीन पण टेकलं गेलंय म्हणून निघत नाहीये. इकडं पण खाली लागून गेलं. तरी 2 फूट खाली गेलं असेल ट्रॅक्टर.
पर्यंत जायची मार्केट.
बघू शकता, टायर पण पूर्ण चिखलाचे झाले आणि इकडं पण ट्रॅक्टर आहे, त्याच्याने पण निघत नाही.
किती दिवस उभा होता रे? नाही रे, किती दिवस उभा होता ट्रॅक्टर? 2 दिवस पाणी उभा होता किरण ट्रॅक्टर.
बघू शकता.
तिसरा दिवस मी लावायचं पाणी होता ना रे.
क्या हो गया भगवान, क्या हो गया.
हो, तरी येऊ शकतो पाणी जायला.
एक ट्रॅक्टर लावलं तरी पण
हे पनोती माणूस आहे हा, पनोती पनोती एक नंबरचा पनोती आहे.
मी काय पनोती, मी पनोती नाहीये. एक ट्रॅक्टर लावलं तरी पण नाही ओढलं जाते. असे नवीन नवीन ड्रायव्हर असले ना तर असंच होतं. हे बघा, हे ड्रायव्हर
अरे मी नवीन नाहीये, मी सर्वात जुना आहे.
हा सगळ्यात अजून नाही.
हा, मी त्याच्यापेक्षा बी जुना ड्रायव्हर आहे.
हे बघा आपले मामा. आता काय करायचं मामा आपण?
ते लाईट बंद करून दे ना, लाईट बंद
लाईट बंद करून द्या. आता जेसीबी येतोय आणि जेसीबी आल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काढतात ते. गाईस, जेसीबी आला, बघू शकता. आणि आता ट्रॅक्टर ओढवू, बघू बरं कसं. गाईस, 2 मिनिटात ट्रॅक्टर निघाला.
बघू शकता, 2 मिनिटात ट्रॅक्टर निघाला. जेसीबी लावून चालला ट्रॅक्टर. जेसीबी पण अडकलंय अजून थोडं थोडं. तर ट्रॅक्टर निघाला, आता जाऊ. ट्रॅक्टर घेऊन जावं लागेल अजून. एक तर पप्पा घेऊन येतील, नाहीतर मला घेऊन जावं लागेल. चला, ट्रॅक्टर निघाला आता. का हो मामा, निघाले का 2 मिनिटात? तर चला, आता भेटूया घरी. गाईस, ट्रॅक्टर लावून झालं आणि आता आपण चाललोय घरी. ओले पण झालो आणि थंडी पण वाजते. घरी जाऊन मस्त कपडे बदलू आणि मग लागू पुढच्या कामाला, कारण उद्या आपल्या गावाची यात्रा पण चालू होते आणि आपलं महाप्रसाद पण आहे मंडळाचं. तर चला, तर गाईज, आता आपले मामा जात आहे मार्केटला. हे बघा, लवकर या बरं का मामा, पैसे घेऊन या तिकडून कांदे विकून. आणि तो बघा समाधान आला ट्रॅक्टर घेऊन, अजून तो कुठे जातोय काय माहिती. बघा शेमड्या, तो बेकार ड्रायव्हर आहे तो ट्रॅक्टरचा, बेकार म्हणजे बेकार ड्रायव्हर आहे तो. बघा, ए उचकाव रे भाऊ, एक टाइम उचकाव. हा, उचकाव उचकाव. बेकार आडमोठे ड्रायव्हर आहे तो. कुठं? चल ना, चला. आता इकडं पण एक ट्रॅक्टर फसलेला आहे वाटतं. पिकअप फसलेली आहे आणि आपण आता ते पिकअप ओढायला जाऊ. तिकडून ट्रॅक्टर ओढून आलो आणि आता इथं आपल्या तेजस दादाची पिकअप बंद झालेली आहे वाटतं. काय झालं रे भाऊ? डिझेल संपलं का काय झालं?
मिलर चांगले.
तर चला, आता पिकअप ओढून ते चालू करू आणि मग जाऊ घरी. हॉटेल नक्षत्र यायलाच लागतं. आज एक कापला, उद्या दोन कापला. तर चला, आता त्या पिकअप चालू करताय.
गाईस, पिकअप ओढता ओढता एवढे लांब घेऊन गेले, बघू शकता. दिसत पण नाही येते, एवढे लांब घेऊन गेले. चालू झाले की नाही काय माहिती. तर चला आता तिथं जाऊन बघू चालू झाले की नाही पिकअप. आणि मोटरसायकलची चावी पण तोच घेऊन गेला. आता अजून जावं लागेल, अजून यावं लागेल. गाईस, पिकअप चालू झालेली आहे आणि बघू शकता मागे पिकअप येते. तर चला, पिकअप पण चालली आणि आपण पण जाऊ. तर गाईस, फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज झाले आणि बरेच दिवस झाल्यानंतर आपला ब्लॉग येतोय. तर वेळ मिळाला नाही, शूट करता आला नाही आणि आपले बरेच डेकोरेशन झाले. गणपती बसल्यानंतर 2-3 दिवसानंतर आपण डेकोरेशन चालू करतो आणि बरेच डेकोरेशन छान झाले. तुम्हाला <clears throat> थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज दाखवतो, बघा.
आणि त्यानंतर आपले आदिवासी समाजाचे दैवत म्हणजेच वीर एकलव्य. वीर एकलव्य आपण डेकोरेशन साजरा केला होता, बघू शकता, एकदम छान झालं होतं ते पण. आणि त्यानंतर आपण बनवलेलं आहे लवकुश, बघू शकता लवकुश.
आणि आपण वरा अवतार पण बनवलेला बघू शकता. तर चला आता आपण मंडळात जाऊ बरं, काय चालू आहे काय नाही आजच्या डेकोरेशनसाठी तयारी. तर चला आता मंडळात जाऊ आणि भेटू तिथं. तर गाईस, काल बनवलेला घोडा बघा आमचा, चारा खातोय तो, हे बघा चारा खातोय. आणि पूर्ण तयारी चालू आहे आजच्या डेकोरेशनसाठी. खतरनाक डेकोरेशन बनवणार आहे आज पण, आणि उद्या तर उद्या खतरनाक आहे अजून. हे बघा, आणि हा भाऊ आज साफसफाई करतोय. आणि चला आता तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवतो डायरेक्टली. तर गाईस, संपूर्ण तयारी झालेली आहे आणि आता लवकरच स्पर्धा खोलणार आहेत आपण. तर चला फायनल रिझल्ट बघू आता.
गाईज, आता रील्स बनवतोय आम्ही. हे बघा, हे सगळ्या सगळ्या नवऱ्या साजलेल्या आहेत आणि आता रील्स बनवतोय. इथं नवरा आहे हा. आणि आता रील्स शूट करतोय. गाईज, हेच दिवस असतात एन्जॉय करायचे आणि एन्जॉय करावं लागतं. ओ, गाईज, हेच दिवस असतात एन्जॉय करायचे, एन्जॉय करावं लागतं. वर्षात एकच आहे तो सण आपला, तर चला एन्जॉय करूया. तर गाईज, आता फुल एन्जॉय झालेला आहे आणि आपण आता झोपतोय. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.